अठरा मे दोन हजार पंचवीस बत्तीस वर्षीय तेजेश्वरसाठी हा दिवस आयुष्यातील सर्वात आनंदाचा होता. जिच्यावर त्याने जीव ओवाळून टाकला होता, त्या ऐश्वर्याशी त्याचं लग्न होत होतं. कुटुंबाला ही मुलगी फारशी रुचली नव्हती. कारण होतं तिच्या भूतकाळातल्या एका प्रेमसंबंधाचं. पण तेजेश्वरच्या प्रेमापुढे त्यांनी लग्नाला होकार दिला. लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. ऐश्वर्याला वधूपदावर विराजमान करताना तेजेश्वरच्या चेहऱ्यावर जीवाभावाचा आनंद दिसत होता. सगळ्यांना वाटलं, आता त्याच्या आयुष्यात एक नवा, सुंदर अध्याय सुरू होईल. पण नियती काही वेगळंच लिहून ठेवत होती. लग्नाच्या केवळ तीस दिवसांत सर्व काही उद्ध्वस्त झालं. जून अठरा रोजी तेजेश्वरचा मृतदेह आंध्र प्रदेशातील कुरनूलमध्ये एका गाडीत रक्ताच्या थारोळ्यात आढळला. त्याच्या अंगावर जखमांचे निशाण होते. पोलीस आणि कुटुंबीय सुन्न झाले. एकतर तो जमिनीच्या सर्व्हेसाठी बाहेर गेला होता आणि दुसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह मिळाला. हे इतकं अचानक आणि अनपेक्षित होतं की कुणाचंच डोकं चालेनासं झालं. पोलिसांनी चौकशी सुरू केली आणि सत्य बाहेर येताच पायाखालची जमीन सरकली. तेजेश्वरच्या कुटुंबियांनी ऐश्वर्याविषयी आधीच काही शंका व्यक्त केल्या होत्या. त्या आधारे पोलिसांनी जबरदस्त तपास सुरू केला आणि यातून जे समोर आलं त्यावर कुणाचाही विश्वास बसणं कठीण होतं. तेजेश्वरची पत्नी ऐश्वर्या आणि तिची आई सुजाता या दोघींनीच तेजेश्वरच्या हत्येचा कट रचला होता. आणि त्यांच्या या कटात सहभागी होता एक बँक मॅनेजर, जो केवळ ऐश्वर्याचाच नव्हे तर तिच्या आईचाही प्रियकर होता. जेव्हा तेजेश्वरने ऐश्वर्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला, तेव्हा कुटुंबाने तिची पार्श्वभूमी तपासली. त्यांना समजलं की ऐश्वर्याचं एका बँक मॅनेजरसोबत प्रेमसंबंध होतं. त्यांनी मुलाला सावध केलं, पण प्रेमात अंध झालेला तेजेश्वर कुणाचंच ऐकायला तयार नव्हता. लग्नाच्या पाच दिवस आधी ऐश्वर्या अचानक घरातून गायब झाली. सर्व नातेवाईक चिंतेत होते. काही वेळाने समजलं की ती आपल्या जुन्या प्रियकरासोबत आहे. तीन दिवसांनंतर ती परत आली आणि सांगू लागली की हुंड्याबाबत मानसिक तणावात होती, म्हणून मैत्रिणीकडे गेली होती. तेजेश्वरने तिच्यावर विश्वास ठेवला. कुटुंबियांचा विरोध असूनही त्याने ठामपणे तिच्याशी लग्न केलं. लग्नानंतर काही दिवस सर्व ठीक चाललं होतं. पण ऐश्वर्याच्या वागण्यात बदल जाणवायला लागले. ती सतत कुणाशी तरी मोबाईलवर बोलत असे. लपून रात्री उशिरापर्यंत फोनवर राहणे, अचानक रागावणं, या गोष्टींनी तेजेश्वरच्या मनात शंकेची पाल चुकचुकू लागली. शेवटी त्याने तिच्यावर लक्ष ठेवायला सुरुवात केली आणि काही पुरावे मिळाल्यानंतर त्यानं तिला जाब विचारला. पण ऐश्वर्याचं उत्तरऐवजी एक भयंकर कट तयार झाला होता. तिने आई सुजाताला आणि प्रियकर बँक मॅनेजरला मिळवून सुपारी किलरच्या मदतीने तेजेश्वरला संपवण्याचा निर्णय घेतला.
हेतू तेजेश्वरची प्रॉपर्टी हस्तगत करून तिघजण मिळून सुखाने एकत्र राहणं. जून सतरा रोजी तेजेश्वरला एका कॉलवर जमिनीच्या सर्वेसाठी बोलावलं गेलं. तो जायला निघाला, पण तिथं त्याची वाट बघत होते सुपारी किलर. दुसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह सापडला. कुटुंबाच्या आरोपावरून पोलिसांनी तपास गडद केला. ऐश्वर्याच्या कॉल डिटेल्स तपासण्यात आले. लग्नानंतरही ती आपल्या बॉयफ्रेंडशी नियमित संपर्कात होती. पोलिसांनी जेव्हा तिला कडक शब्दांत चौकशीसाठी बसवलं, तेव्हा ती शेवटी तुटली आणि तिने संपूर्ण कटाची कबुली दिली. त्याचवेळी आणखी एक धक्कादायक सत्य समोर आलं. बँक मॅनेजरशी सुरुवातीला संबंध होते ते तिच्या आई सुजाताचे. नंतर ऐश्वर्याही त्याच्या प्रेमात पडली. त्या दोघींचेच त्या पुरुषाशी शारीरिक संबंध होते आणि नंतर त्यांनी तेजेश्वरला आपल्या जाळ्यात ओढून त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. सध्या ऐश्वर्या आणि तिची आई सुजाता पोलिसांच्या ताब्यात आहेत. बँक मॅनेजर आणि सुपारी किलर अजून फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक काम करत आहे. एका प्रेमाच्या अंध झगमगाटात सत्य इतकं काळं आणि भयावह असू शकतं, हे तेजेश्वरच्या दुर्दैवातून उघड झालं.